आज आपण मुगाची डाळ आणि तांदळाचं डोशासाठी प्रेमिक्स कसं बनवून ठेवायचं हे बघणार आहे. तर इथे मी एक बाऊल मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपण एक बाऊल घेतलेले म्हणजे एक वाटी जर तुम्ही मुगाची डाळ घेतली तर 2 वाट्या आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे. तांदूळ मी इथे रेशनचं घेतलेले आहे. त्यानंतर स्वच्छ डाळ तांदूळ वेगवेगळं धुवून फॅनखाली आपल्याला चांगलं सुकवून घ्यायचं आणि त्यानंतरनं गिरणीवरून आपल्याला हे असं पीठ दळून आणायचं. आता नेहमीचं जसं आपण ज्वारीचं गव्हाचं पीठ दळून आणतो अगदी तसंच हे पीठ आपल्याला इथे दळून आणायचं. तर हे दळून आणून आपण अगदी 2 महिनेसुद्धा ह्या पिठाचा वापर इथे करू शकतो झटपट डोसे बनवण्यासाठी. आता आपल्याला जेव्हा डोसे बनवायचे तेव्हा आपल्याला ते कसे बनवायचे हे बघूया. तर इथे एक वाटी आपल्याला बारीक जो रवा असतो ती एक वाटी रवा घ्यायचा. ज्या वाटीने आपण रवा घेणार आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी घट्टसर असं दही आपल्याला यामध्ये घ्यायचं. थोडंसं आपण जे प्रीमिक्स बनवलेलं आहे डोशाचं ते यामध्ये घालून पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला फेटून घ्यायचं, म्हणजे रवा आणि दही व्यवस्थित मिक्स होतात. इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये हे बेटर जे आहे ते काढून घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि आपल्याला आवश्यकतेनुसार आपल्याला इथे पीठ घालून घ्यायचं. आता एक वाटी रवा आणि एक वाटी आपण दही घातलेले, त्या अंदाजानुसार आपल्याला इथे साधारणतः 2 ते 3 वाट्या आपल्याला हे डोशाचं डाळ तांदळाचं प्रीमिक्स यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं. आता इथे आपल्याला ना सोडा वगैरे काहीही वापरायचं नाही आहे, फक्त चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर ना हे आपल्याला इथे परत एकदा हलवून घ्यायचं आणि साधारणतः 15 ते 20 मिनटं आपल्याला हे तसंच झाकून ठेवायचं. का तर आपण त्यामध्ये रवा घातलेला आहे, रवा जरासा फुलण्यासाठी आपल्याला हे भिजायला तसंच ठेवायचं. 15-20 मिनिटासाठी आपल्याला हे इथे ठेवायचं. आता 15-20 मिनिटानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला गरम झाला की पाणी शिपडायचं. परत एकदा आपल्याला कॉटनच्या कपड्याने ते पुसून घ्यायचं आणि मग आपल्याला त्यावरती तेल पसरून घ्यायचं आणि जे डोशासाठी आपण पीठ इथे खलून ठेवलेलं आहे ते पीठ आपल्याला यावरती या पद्धतीने पसरून घ्यायचं. बघू शकता किती प्लेन असा आपला हा डोसा आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठसुद्धा व्यवस्थित पसरलं गेलेलं आहे. आता वरनं काय करायचं आपल्याला, तुम्ही इथे बटर किंवा तेल दोन्हीपैकी एक काही वापरू शकता.
आणि दोन्ही साईडने आपल्याला हा डोसा इथे भाजून घ्यायचा. कुरकुरीतसुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता, जाळीदारसुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता आणि अगदी घावण्यासारखंसुद्धा तुम्ही याचं घावण बनवू शकता. आता पहिला डोसा आपला बनवून झाला. दुसऱ्या डोशालासुद्धा आपल्याला तशीच ट्रिक वापरायची आहे. पाणी शिपडायचं, कपड्याने पुसून घ्यायचा, तेल पसरून घ्यायचं आणि मग डोशाचं पीठ आपल्याला पसरून घ्यायचं. का तर आपण पहिला डोसा केलेला असतो तेव्हा आपल्या पॅनचं जे हीट असते ती खूप वाढलेली असते. अशा वेळेस आपला डोसा व्यवस्थित पसरला जात नाही. थोडासा तो नॉर्मल थंड केला की पीठ जे असतं ना डोशाचं ते व्यवस्थित पॅनवरती पसरलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकताय, मी अगदी 3-4 डोसे तुम्हाला इथे बनवून दाखवलेले. एकही डोसा आपला इथे फेल गेलेला नाही. फक्त मुगाची डाळ आणि रेशनच्या तांदळाचं प्रीमिक्स आपल्याला इथे बनवून ठेवायचं या पद्धतीने. तुम्हाला जेव्हा तुमची मुलं मागतील डोसा पाहिजे तेव्हा तुम्ही हा डोसा बनवू शकता, नाश्त्याला बनवू शकता, टिफिनसाठी बनवू शकता, घरी कधी पाहुणे आले तर त्यासाठी सुद्धा तुम्ही पटकन हा डोसा इथे बनवू शकता. सांबर, चटणी, बटाट्याची भाजी यापैकी तुम्ही कशाही बरोबर हा डोसा खाऊ शकता. तर ह्या तुम्हाला डोशाचे प्रीमिक्सची टिप कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडल्यास.